चला, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, जे आठवीचे विद्यार्थी मला कमेंट करत होते का सर आठवीचा मराठीचा पेपर, पॅटचा पेपर कसा असू शकतो, म्हणजे संकलित मूल्यमापन चाचणी प्रथम परीक्षा असणार आहे, याचा आपला पेपर कसा असणार, एक फॉर्मॅट दाखवा. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात, तुमच्यासाठी आता IMP question घेऊन आले. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे का कशा प्रकारे प्रश्नपत्रिका असू शकते. आणि मित्रांनो लक्षात घ्या का अजूनही याच्यामध्ये बदल झाला तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा पटापट, कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो पूर्णपणे तुम्हाला गायडन्स आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. आणि मोफत तुम्हाला तुमचा जो सिलेबस आहे मॅथचा, गणित असेल किंवा विज्ञान असेल तो तुम्हाला आपल्या चॅनलवरती मोफत शिकायला तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला आता मी डायरेक्टली सुरुवात करतोय. बघा काय आता आपण बघतोय आता सध्या बघा इयत्ता आठवीचा बघा मित्रांनो आपल्याला आकारित मूल्यमापन चाचणी क्रमांक 1 आपल्याला बघून घेणार आहे आणि तो म्हणजे असणार आहे प्रथम भाषा मराठीचा. ठीक आहे, इथं तुमचं नाव टाकून द्यायचं, काय अडचण नाही. बघा आता पहिला प्रश्न डायरेक्टली बघूया. बघा काय दिलंय, एक किंवा दोन शब्दात उत्तर लिहा. एक किंवा दोन शब्दात तुम्हाला उत्तर द्यायचे, एक शब्द आला किंवा दोन शब्द आला तरी चालतो. पहिला बघा दिलंय खेड्याला दिलेली उपमा, म्हणजे काय खेड्याला जे आपण खेडेगाव म्हणतो त्याला काय उपमा दिली, तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो रानफुले. काय उत्तर आहे याचं उत्तर रानफुले. पुढे बघा लेखकाने वर्णिलेले संगीताचे दुसरं वाद्य ते म्हणजे काय चाळ. बघा दुसरं वाद्य कोणते ते म्हणजे चाळ आहे, त्याचं योग्य उत्तर आहे. पुढे बघा तुम्हाला पॅसेज दिलेला आहे, या पॅसेज मधून काय करायचे उत्तर शोधायचे. इंजिन मध्ये बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनवर 3 तास थांबून राहिली, अशा प्रकारे पॅसेज दिलेला आहे. परीक्षेला पॅसेज हा नेहमी चांगला वाचायचा, काळजीपूर्वक वाचायचा आणि तुम्हाला दिलेले उत्तर हे पॅसेज मध्येच असतात, अजिबात बाहेर नसतात. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, नीट काळजी ठेवा का पूर्ण उत्तरे तुम्हाला भेटलीच पाहिजे पॅसेजमध्ये. एकदम छान प्रकारे आणि एकदम हळूवारपणे मनापासून पॅसेज रीड करायचा. ओके चलो बघा पहिला क्वेश्चन बघा, एका शब्दात उत्तरे लिहा. गाडी कोणत्या स्टेशनवर थांबली होती किंवा थांबली. ठीक आहे बघा एका शब्दात बघा काय दिले बघा, इंजिन मध्ये बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस, लक्षात घ्या नागपूर दादर एक्सप्रेस हे त्याचं नाव आहे, कसं ट्रेनचं नाव आहे. पुढे बघा इगतपुरी स्टेशनवर 3 तास थांबून राहिली. कुठं थांबली? इगतपुरी स्टेशन. बघा लक्षात घ्या कुठं थांबली, इगतपुरी स्टेशनवरती. म्हणजे कुठं थांबली तर हा आमचा तालुका आहे आपल्या, ठीक आहे ना, आम्ही या तालुक्यामध्ये जातो, इथूनच जवळ आमच्याकडे इगतपुरी स्टेशन आहे, म्हणजे आम्ही त्याच तालुक्यामध्ये इगतपुरीमधून आम्ही बिलॉंग करतो, म्हणजे आमच्याच तालुक्यामध्ये ट्रेन थांबली. पुढे बघा आकृत्या पूर्ण करा. इंग्लंडला जाण्यासाठी राजांनी केलेली तयारी, काय काय तयारी केली बघा पुढे वाचा. समजा इथून वाचूया. दोन प्रवासी मात्र एका दगडी बाकावर जाऊन बसले, त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. एक तासभर गप्पा मारल्यानंतर दोघे कंटाळले, त्यांनी चहा मागवला. चहा घेतल्यानंतर त्यांच्या गप्पा पुन्हा रंगल्या. एवढ्या मोठ्याने हसत बोलत होते की त्यांचा शब्द निशब्द दूरवर ऐकू जात होते. दोन प्रवाशामध्ये एक म्हातारा होता, दुसरा तरुण. म्हातारा त्या तरुणाला म्हणाला, राजा तुझं इंग्लंडला जाणं पक्का झालं का, असं काय काका मला विचारता. पुढे बघा तो काय म्हणतो, मी पासपोर्ट मिळवला. त्याने काय मिळवला? पासपोर्ट. म्हणजे त्याला इंग्लंडला जायला, इंग्लंड कुठं आलं, इथं आपल्याकडे बाजूला आलं का, घोटीकडे कुठं तरी आलं का? नाही, दूर परदेशात आलं. म्हणजे परदेशात जायला काय लागतो? पासपोर्ट लागतो बघा. म्हणून इथं लिहायचा डायरेक्टली काय? पासपोर्ट. बघा काय लिहायचा? पासपोर्ट. पुढे बघा अजून काय बघा, विजा काढला. बघा काय काढला त्यांनी? विजा काढला. म्हणजे तिथं किती दिवस राहायचा, काय असेल तो खर्च वगैरे तिथला सगळं त्यांनी काढून घेतला, परवानगी. ठीक आहे ना. नंतर नवीन कपडे टेलरने परवाच शिवून दिले. म्हणजे नवीन कपडे घेतले त्यांनी. काय तिकडे जायला काय घेतले? नवीन कपडे त्यांनी शिवून घेतले. ठीक आहे ना, जेणेकरून लोकांना वाटलं पाहिजे का कुठून तरी आलाय बा चांगले कपडे. नेक्स्ट बघा, नंतर 4 सूट आणि इतर नेहमीचे कपडे घेतले आहेत. तुम्ही दिलेले घड्याळ मी आताच वापराय काढले. काय घेतलं त्यांनी अजून? घड्याळ घेतलं बघा. ठीक आहे ना, काय घेतलं? घड्याळ घेतलं. अशा प्रकारे मित्रांनो काय केले, ही 4 वस्तू त्यांनी राजाने याची तयारी केली की त्याला परदेशात म्हणजे इंग्लंडला जायचं होतं. पुढे बघा, पारपत्र या शब्दासाठी उतारात कोणता पर्यायी शब्द योग्य आला? बघा पारपत्र, ठीक आहे ना. काय पारपत्र म्हणजेच काय, याचा अर्थ असतो का पासपोर्ट. काय असतो? पासपोर्ट. म्हणजे काय तुम्हाला इथं त्याचं उत्तर लिहायचं, हे पासपोर्ट. पुढे बघा, हे केव्हा घडेल ते लिहा. दिव्य क्रांती. दिव्य क्रांती कधी घडणार आहे? तर विज्ञानाचा प्रकाश येईल तेव्हा. बघा काय असणार आहे, तर विज्ञानाचा प्रकाश येईल तेव्हा दिव्य क्रांती घडणार आहे. दुबळेपणाचा शेवट कधी होणार आहे? तर नवी चेतना अंतरी स्फुरेल तेव्हा काय होणार आहे? दुबळेपणाचा शेवट हा होणार आहे. बघा अशा प्रकारे उत्तर आहे. क्वेश्चन पेपर नीट समजून घ्या, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, नेक्स्ट बघा, पुढे बघा काय प्रश्न विचारला गेलेला आहे का खालील विचार कोणाचे? प्रेम निष्क्रिय असू शकत नाही, कोणी सांगितलं किंवा कोण म्हटलं? महात्मा गांधी यांचेही विचार होते मित्रांनो. कोणाचे? महात्मा गांधी यांचे विचार होते. पुढे बघा, भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक, म्हणजे हे विचार कोणाचे होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांचे विचार होते मित्रांनो. कोणाचे? पंडित जवाहरलाल नेहरू यांचे हे विचार होते. पुढे बघा, खालील तक्ता पूर्ण करा. शब्द दिलाय सामान्य रूप विभक्ती. बघा सुराने, सुराने म्हणजे काय? सामान्य रूप सुरा आणि विभक्ती काय? नी. बरोबर आहे. विभक्ती म्हणजे काय? लास्टला आलेला एक अक्षर म्हणतो आपण, का लास्टला आलेला तो अक्षर असतो का, त्याने आपल्याला काय होतो का शब्द बदलतो. पुढे बघा, भावाला म्हणजे काय? ला आणि भावा, हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढे बघा, नेक्स्ट बघा, शब्दांचे लिंग लिहा. बघा काय करायचं मला, शब्दांचे लिंग लिहायचे. भूमी, बघा भूमी मुलीचं पण नाव असतं, आपण म्हणतो ती मायभूमी, ही मायभूमी, आपली मायभूमी म्हणतो, म्हणजे काय? स्त्रीलिंगी. बरोबर आहे. काय येणार मित्रांनो याचं उत्तर काय येणार? तर स्त्रीलिंगी. ठीक आहे ना, स्त्रीलिंगी किंवा स्त्रीलिंगी लिहा फक्त. ठीक आहे ना. यंत्र, आता यंत्र, यंत्र तो यंत्र ते यंत्र म्हणतो ना आपण, ते यंत्र म्हणतो, तो यंत्र म्हणतो का किंवा ती यंत्र म्हणतो का? नाही, ते जेव्हा ते वापरले जातात त्याला काय म्हणतात? नपुसकलिंगी. बघा ठीक आहे, एक मिनिट बघा, त्याला काय म्हणतात तर नपुसकलिंगी बघा. ठीक आहे ना, नपुसकलिंगी. पुढे बघा उजेड म्हणजे काय? उजेड, तो उजेड म्हणजे काय? आता उजेड म्हणतो प्रकाश म्हणतो, तो तो आला म्हणजे काय? पुल्लिंगी बघा. काय आलं तर बघा पुल्लिंगी. ठीक आहे ना, लक्षात घ्या फक्त. रणांगण काय? ते रणांगण म्हणजेच काय येणार ते पुन्हा एकदा नपुसकलिंगी येणार बघा. ठीक आहे, काय येणार पुन्हा नपुसकलिंगी येणार आहे. पुढे बघा खालीलपैकी चुकीची जोडी ओळखून तिचा पर्याय लिहा बघा. द्वितीय दिलाय सला ते पंचमी बघा ऊन, षष्टी दिलाय, नंतर सप्तमी दिलाय, तर याचं उत्तर असणार आहे द्वितीय सला ते. ठीक आहे, पुढे बघा नेक्स्ट बघा खालील विशेषणाच्या जोड्या लावा. पहिला दिलाय कुर्रेबाज. काय कुर्रेबाज काय असतो? तान असतो. कुर्रेबाज काय असतो तर तान असतो. त्याच्यानंतर बघा भरभरीत, भरभरीत काय झांज म्हणजे पर्याय क्रमांक अ. आणि किरटा काय असतो तर आवाज असतो. बरोबर आहे, किरटा काय असतो तर आवाज असतो. हे त्याचे योग्य उत्तर आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण मराठीचे आपण क्वेश्चन पेपर बघून घेतले का अशा प्रकारे IMP question येऊ शकतात. लक्षात घ्या, परीक्षेपूर्वी तुम्हाला 1-2 दिवस अगोदर पूर्ण मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सिलेबस असेल इंग्लिश वगैरे किंवा गणित असेल, विज्ञान असेल, तो पण सिलेबस तुम्हाला मोफत आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. आणि पुढच्या ज्या क्वेश्चन असणार आहे, ज्या एक्झाम असणार आहे, जसं की सामायिक, नंतर शेवटी आपण वार्षिक बघतो, या सर्व तुम्हाला मार्गदर्शन आपल्या चॅनलवरती मोफत मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा बघा. ठीक आहे, एकदा लाईक करून द्या आणि काळजी घ्या, चांगला अभ्यास करा. जे काय अपडेट असेल ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती मोफत तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनलला पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब जर नाही केलं, एखादा मी IMP video टाकणार ते जर परीक्षेला आलं आणि तुम्ही जो व्हिडिओ पाहिला तर तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, चला भेटूया आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना काळजी घ्या, अभ्यास करा. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.